नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. मन धागा धागा जोडते नावाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सुखदा ही सुधाचा हात पकडून तिला खाली बसवते आणि म्हणते, मावशी ऐक ना, माझी अशी इच्छा आहे की कल्याणीने इथेच राहावं आमचं लग्न होईपर्यंत. तर सुधा म्हणते की ती ऐकणार आहे का? सुखदा म्हणते, मला तेच सांगायचं होतं मावशी तुम्हाला. अहो ती लाजते, तिला राहायचं असेल, पण मला वाटतं तुम्ही जर तिला बोललात ना तर ती राहील. प्लीज मावशी माझ्यासाठी तिला बोला ना इथे राहायला. तेव्हा आता सुधालाही प्रश्न पडतो की सुखदाला मी काय उत्तर देऊ? पुढे आता सुखदा म्हणते की कसं आहे ना, आता लवकरच आमच्या लग्नाची डेट पण येते ना, मग मला इमोशनल सपोर्ट म्हणून आणि शॉपिंगसाठी सुद्धा कल्याणीताईची खूप मदत होणार आहे. तेव्हा आता तुम्ही तिला बोला ना प्लीज मावशी माझ्यासाठी. कसं आहे ना, असंही नुकतीच ओळख झालेली, ती मनोज आणि अण्णांकडे राहते, तेही बरं नाही वाटत ना. तर मग पुढे आता सुधा म्हणते, तसं नाही का, तिचे काही प्रॉब्लेम्स असतील म्हणून ती इथे राहत नसेल ना, मी कसं तिला म्हणणार? तेव्हा सुखदा म्हणते, नाही मावशी, मला माहिती आहे माझी कल्याणी त्या ऐकते, तुम्ही जर तिला एकदा रिक्वेस्ट केली ना ती इथेच राहील. मला लग्नापर्यंत तरी तिची मदत हवी आहे, तेव्हा आता तुम्हाला बोलावंच लागेल. आता खूप बळजबरी केल्यामुळे सुधा आता कसं बसं सुखदालाही हा म्हणते. तितक्यात आता तिथे वृंदा येते आणि वृंदा म्हणते की काय झालं, चेहऱ्यावर असं उदासी का दिसते तुमच्या दोघींच्या? सुखदा म्हणते, कुठे काय, आम्ही तर कल्याणीताईला इथेच राहायचं बोलत होतो. तेव्हा वृंदा म्हणते, काय, त्या कल्याणीला तुम्ही इथेच ठेवून घेणार आहात? आणि वृंदा आता खूप अशी चिडून बोलल्यामुळे सुखदा म्हणते, एवढं चिडण्यासारखं काय आहे त्यात? तेव्हा आता वृंदा म्हणते, कल्याणीला इथे ठेवायचं म्हणतायत ना तुम्ही? मग सुखदा म्हणते, हो माझी मैत्रीण आहे ती आणि आता आमचं लवकरच लग्न आहे ना म्हणून. तर सुखदा काय ऐकत नसते आणि ती म्हणते की प्लीज सुधा मावशी माझ्यासाठी एवढं करा ना, असं म्हणून ते आता सुधाला जवळ सोडते आणि सुधाही तयार होते, म्हणते की ठीक आहे मी बोलते त्या कल्याणी बरोबर. तर दुसरीकडे आता कल्याणी ही बॅग वगैरे घेऊन निघायच्याच तयारीत असते. तिथे आता सुधा, वृंदा आणि सुखदा येतात. त्या तिघीही म्हणतात की कल्याणी थांब. तेव्हा सुधाही कल्याणीला म्हणू लागते, कल्याणी अगं तू बऱ्याच दिवसानंतर आली आहेस ना, मग जाण्याची घाई करू नकोस, तू इथेच थांब थोडे दिवस, असं सुखदाचं सुद्धा म्हणणं आहे. तेव्हा तू थांबून जा तुझ्या मैत्रिणीसाठी. इकडे आता शलाका आणि वृंदाला खूप राग येत असतो. त्या दोघी एकमेकींकडे पाहतात आणि म्हणतात की सुखदाला काही अक्कल आहे की नाही? ही सुखदाना स्वतःसाठी स्वतःच खड्डा खणते, काय मुलगी आहे खरंच ना. तेव्हा शलाका म्हणते, अगं आई जाऊ दे ना, इथे जर कल्याणी राहिली ना म्हणजे आपल्याला सुद्धा एक प्लॅन करता येणार आहे ना, मग जाऊ दे आपल्याला फायदाच आहे ना. तेव्हा आता सुखदा ही कल्याणीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण कल्याणी म्हणते की नाही सुखदा, अगं मी आली ना, आता बराच वेळ झाला मी येऊन आणि मी मनोजला सुद्धा कळवलं होतं की मी आता निघते असं, तेव्हा आता मला जावं लागेल. तितक्यातच आता सुखदा काय ऐकायला तयार नसते, नाही कल्याणी ताई तुला थांबावंच लागेल. आता तिथे सार्थकसुद्धा आलेला असतो. सुखदा लगेच म्हणते, अरे सार्थक सांग ना माझ्या कल्याणी ताईला थांबवायला, ती ऐकतच नाही. तेव्हा आनंदी म्हणते की कसं आहे ना, माझ्यामुळे कोणाला त्रास नको, असं ती मुद्दा म्हणूनच आता सार्थकला ऐकवत असते. सार्थकही म्हणतो की अगं जाऊ दे, नसेल इच्छा त्यांना, जाऊ दे, काही काम असेल, उगाच त्यांना इथे अवघडल्यासारखं नको. तेव्हा आता पुढे कल्याणी म्हणते की काय असं काही नाही आहे हं, आपलं लग्न आहे ना तेव्हा मला माझी मैत्रीण माझ्याजवळ हवी आहे, कल्याणी ताई तुला थांबावंच लागेल, प्लीज थांब ना. तेव्हा सार्थक म्हणतो, ऐका, माझ्या होणाऱ्या बायकोची इच्छा आहे की तुम्ही इथे थांबावं, तेव्हा तुम्ही थांबून जा, असं आता सार्थक हा आनंदीला म्हणतो. तर पुढे.
आनंदी ही सुखदाला म्हणते की बरं ठीक आहे, तुझ्यासाठी आता मी राहते. असं म्हटल्याबरोबर आनंदी लगेच सुखदा ही आनंदीला लगेच आपल्या मिठीमध्ये घेते आणि खूपच खुश होते. तर पुढे आता शलाका आणि वृंदा ह्या दोघी खूप चिडलेल्या असतात. त्या म्हणतात की चालले का ह्या दोघींचं नक्की? नक्की. शलाका ही वृंदाला म्हणते, ती बावळट आहे का सुखदा, कशाला स्वतःचं नुकसान करून घेते त्या कल्याणीला इथे म्हणून. तर मग आता शलाका म्हणते, आई आई मी खूपच खुश आहे अगं, कसं ना आपल्याला प्लॅन करता येईल, आता आनंदी कायमची इथेच राहील आणि सुखदाचा पत्ताच कट होईल, आपल्याला पण हेच हवं आहे ना. तेव्हा वृंदा म्हणते, अगं पण लक्षात ठेव, ती कल्याणी म्हणून आली आहे, आनंदी म्हणून नाही. तेव्हा आता आपल्याला सुखदापेक्षा आनंदीवर जास्त लक्ष ठेवावं लागेल. आता शलाका घाबरते आणि म्हणते की बापरे असं पण आहे, मग आई जाऊ दे, आपण पार्टी चेंज करून टाकू, आपण आहे ना सुखदालाच ह्या घरामध्ये ठेवू आणि आनंदीला हाकलून देऊ. तेव्हा सुधा म्हणते, वृंदा म्हणते, शलाका तुझं चाललंय काय, अगं जरा डोकं वापर, आगीतून निघून फुफुट्यात पाडायचा प्रयत्न करतेस का तू, शांत राहा बरं, तुझं तर डोकंच काही काम करत नसतं. तेव्हा सुधा म्हणते, वेळ येईल ना त्याप्रमाणेच मी काय करते तेच बघ. आता नशिबाने आपल्याला अशी साथ दिली आहे ना की आपण आता दोघींचाही पत्ता कट करू शकतो, म्हणजे सुखदाही जाईल आणि आनंदीही जाईल. मी आता असा बॉम्ब फोडते ना, आपण हा लग्न सोहळा पार तर करूया, पण पुढे आता सुधाच्या नाड्या आपल्या हातात आहे. आपण ना त्या दोघींना हकलवू आणि पुढे असं दाखवू ना घरच्यांना की सुधानेच आनंदीला ह्या घरातून हकलवले आणि सुखदाला सुद्धा. तेव्हा आता तयार राहत पुढच्या प्लॅनला. आणि आपण सुधा आणि सार्थकच्या नात्याचा सुद्धा बॉम्ब फोडूया. सुधानेच आनंदीला ह्या घरातून हकलवलं होतं हे सुद्धा आपण सार्थकसमोर मुद्दामून उघडकीस आणायचं, म्हणजे मग सुधाची कशी हाल होते ना तेच आपण बघूया. तेव्हा आता शलाका खूप खुश होते आणि म्हणते की आई काय मस्त प्लॅन केलायस, मी तर जाम खुश आहे. तर पुढे आता सुखदा ही झाडू घेऊन म्हणत असते की ह्या झाडूचं करायचं आहे काय. तेव्हा तिने तिथे शलाका आणि वृंदाला सुद्धा बोलवलेलं असतं आणि ती म्हणते की ह्या झाडूचं करायचं आहे काय. तेव्हा शलाका म्हणते की काय चाललंय काय तुझं. लगेचच आता सुखदा म्हणते, म्हणजे माझी मैत्रीण कल्याणी तिथे राहणार आहे ना, तेव्हा ही रूम साफ करायची. तेव्हा शलाका आणि वृंदा ह्या दोघींनाही राग येतो. त्या म्हणतात, म्हणजे काय आम्ही ह्या घरातले नोकर आहोत का, आम्ही ह्या घरातले भागीदार आहोत आणि तुझी हिंमतच कशी काय झाली आम्हाला कामाला लावायची. तेव्हा सुखदा म्हणते, जोपर्यंत मी चांगली आहे ना तोपर्यंत, नाहीतर मग तुम्हाला माझा खरा चेहरा दाखवू का. तेव्हा लगेच सुखदा जाते आणि दरवाजा बंद करते. आणि इकडे वृंदा आणि शलाका ह्या दोघीही म्हणत असतात की म्हणजे काय. तेव्हा सुखदा म्हणते, वेळ आली तर तुम्हाला ह्या घरातून सुद्धा बाहेर हकलवू शकते मी, तुम्हाला दाखवतेच आता मी काय करणार आहे ते. इकडे शलाका आणि वृंदाला खूपच संताप झालेला असतो. त्या म्हणतात की करणार काय आहेस तू. तेव्हा सुधाही म्हणते, अगं इतकं बोलू नकोस, अजून वेळ यायची, वेळेवर काय होणार आहे ना ते तूच बघ, तुलाच आता स्वप्नातून आम्ही बाहेर काढणार आहोत. तेव्हा सुखदा म्हणते की मी ना काय करेल बघा, मी ह्या रूममधून बाहेर जाईल आणि बाहेरून लॉक बंद करून घेईल, मग राहा विदाऊट AC without fan, मग तर मजाच येईल विदाऊट लाईट्स, असं म्हणून ती घाबरवते. तर शलाका म्हणते, प्लीज असं काय करू नका, नाही नाही मी नाही राहणार इथे. तेव्हा आता शलाका खूपच घाबरते आणि म्हणते की सुखदा तू हे विसरतेस का, तू आम्हाला प्रॉमिस केलं आहे, आम्हाला काही त्रास होणार नाही तुझ्यापासून. तेव्हा सुखदा म्हणते, पण असं कुठे बंधन नाही आहे ना की मी दिलेलं प्रॉमिस हे प्रॉमिसच राहील, मी ते कधीही मोडू शकते. कसं आहे ना, ह्या रूममध्ये जो पसारा केला आहे ना तो तुम्ही दोघींनीच केला आहे, तेव्हा आता तुम्हीच आवरायचा आहे. माझ्या कल्याणी ताईला ह्या रूममध्ये फ्रेश वाटायला पाहिजे, तिला अजिबात घाण वाटायला नको, म्हणून लवकर ही रूम आवरायला घ्या, नाही तर मग त्याचे परिणाम काय होतील हे तुम्हाला माहितीच आहे. तेव्हा शलाका आणि वृंदा म्हणतात, पण हे आम्हीच का करायचं. सुखदा म्हणते, सांगते तेवढं करा, ऐका, नाही तर रूम बंद करेल.
लगेच आता वृंदा आणि शलाका ह्या दोघी एकमेकींकडे रागानेच पाहत असतात. इशाऱ्याने खुणवतात की चल आता कामाला लाग. तेव्हा वृंदा हातामध्ये झाडू घेते आणि साफसफाई करायला लागते. तर लगेच आता सुखदा हसतच बाहेर निघून जाते. इकडे शलाका आणि वृंदा ह्या दोघी डोक्यालाच हात लावतात. तर पुढे आता आनंदी एकटीच सार्थकच्या घरामध्ये आजूबाजूला इकडे तिकडे पाहत असते, गणपतीकडे पाहत असते. तिला पुन्हा त्या जुन्या आठवणी आठवत असतात आणि ती खूप इमोशनल झालेली असते. तर तिला आता फोनकडे लक्ष जातं. तर आनंदीने मनोजला कॉल केलेला असतो. ती त्याला सांगत असते की हे बघ, अण्णांना आणि आईला सांगून टाक की मी इथेच राहणार आहे थोडे दिवस. तेव्हा मनोज म्हणतो का, तर आता काही प्रॉब्लेम तर नाही ना होणार आनंदी तिकडे? तर आता आनंदी म्हणते नाही, कसं आहे ना, मला थोडे दिवस ह्या घरामध्ये राहून माझ्या ज्या काही कानाकोपऱ्यात असलेल्या आठवणी आहेत ना त्या सुद्धा पुसून टाकायच्या आहेत. तेव्हा आता मी काही दिवस इथेच राहणार आहे, फक्त तू माझी एक मदत करू शकतोस का? तेव्हा मनोज म्हणतो काय? तर आता सुखदा आनंदी ही मनोजला म्हणत असते की माझ्या कपड्यांची बॅग, माझं जे सामान आहे ना त्याची बॅग मला इथे आणून देऊ शकतोस का? असं म्हणून मनोज तिला हा म्हणतो आणि ती फोन ठेवते. आता मनोज फोन ठेवतो आणि विचार करायला लागतो की कल्याणीताई नक्की काय करते, हे योग्य आहे की नाही. तर दुसरीकडे आनंदीही विचार करत असतानाच तिथे आता सुखदा येते आणि म्हणते की कल्याणीताई. सुखदा लगेच म्हणते की चल, तुझी रूम तयार आहे, तेव्हा तू बघायला चल माझ्यासोबत. असं म्हणून सुखदा ही आनंदीला त्या रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते की कशी वाटली तुझी सरप्राईज रूम? आनंदी म्हणते छान आहे. तर मग कल्याणीताई तुला काही दिवस इथेच राहायचं आहे, तेव्हा ही रूम तर आवडायलाच पाहिजे. काय आहे ना, माझ्या दोन परिराण्यांनी इतकी साफसफाई करून तुझ्यासाठी तयार केली आहे. तर आनंदी काही म्हणत नसते. तर सुखदा तिचा हात पकडते आणि तिला खाली बसवते आणि म्हणते की कल्याणीताई आता काय झालंय तुला? हे बघ कल्याणीताई, मला सगळं कळतं, तुला काय वाटलं मला काही कळत नाही का? आता आनंदी घाबरते आणि म्हणते की म्हणजे तुला काय कळालंय? तेव्हा सुखदा म्हणते मला सगळं कळालंय. आता आनंदी अजूनच घाबरते. तर सुखदा म्हणते अगं तुझ्या चेहऱ्यावरच दिसते, इतकी का घाबरली आहेस, कसलं दडपण आहे तुझ्यावर? आश्रमातली काळजी करू नकोस, मी विशालला तिकडचं बघायला लावले आणि आईबाबा आहेतच ना, आणि इकडे अण्णांना त्यांना तू कळवलंच आहेस ना, मग आता कसली भीती आहे, कर ना एन्जॉय, आता फक्त पे अटेन्शन सुखी. असं म्हणून ती आनंदीचा मूड बदलवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा सुखदा म्हणते कल्याणी ताई तुला माझं घर कसं वाटलं गं आणि या घरातली माणसं? तेव्हा आनंदी म्हणते की हो, हे घर तर छानच आहे, ह्या घरातली माणसं किती मनमिळाऊ आहेत ना, अनोळखी व्यक्तीला लगेच आपलंसं करतात. आणि सार्थकचं तर विचारूच नको, तो एक नंबरी सोनं आहे, खरंच खूप नशीब लागतं असा नवरा मिळायला. तू स्वर्गात जरी गेलीस तरी तुला असा नवरा मिळणार नाही. तेव्हा सुखदा म्हणत असते की वा कल्याणीताई, एक दिवसात आली आणि सर्व माणसांना ओळखून घेतलं. अगं इथे तर माझं सासर आहे, पण मला ओळखण्यात एवढे दिवस गेले, तू तर एका क्षणात सर्वांना ओळखून बसलीस. तेव्हा अनोळखी व्यक्तीला ओळखायला काहीच वेळ लागत नाही असं आनंदी तिला म्हणते आणि दोघीही पुन्हा एकदा एकमेकींकडे पाहत असतात.
तेव्हा आता सुखदा म्हणते की thank you Kalyani ताई, आज तुझ्यामुळे शक्य झालं. तेव्हा तुझ्या नशिबाचं दार उघडलंय सुखदा, असं आनंदी तिला म्हणते. आणि त्यानंतर आता आनंदी म्हणते की बस आता मला सारखं सारखं thank you म्हणू नकोस, नाहीतर मग मी निघून जाईल असं म्हणून दोघी हसायलाच लागतात. तर दुसरीकडे वृंदा आणि शलाका ह्या दोघीही बेडवर बसलेल्या असतात. सुखदाने झाडू मारायला लावल्यामुळे वृंदाचे हात दुखतात आणि शलाका ते चेपत असते आणि म्हणते की बाई गं, काही खरं नाही आता. सुखदा या घरात आली म्हटलं तुझं आयुष्य कमी झालं, पण मला तर अजून खूप वर्ष जगायचे. किती वाईट दिवस आलेत ना आपल्यावर. मग वृंदा म्हणते काय गं बावळट, तुला काय वाटते मी काय आत्ताच मरणार आहे की काय? तेव्हा शलाका म्हणते तसं नाही, पण आता सुखदा या घरात आली म्हटल्यावर ती किती त्रास देईल, त्याने आपलं आयुष्य कमी तर नाही ना होणार. अगं मला तर भीतीच वाटायला लागली हिची. तेव्हा आता शलाका म्हणत असते की आई, एक दिवस असा होता की आपण राणी म्हणून ह्या घरात फिरत होतो आणि आपली काय अवस्था झाली आहे का, आपण तर मोलकरणीसारखंच झालो आहे. तेव्हा वृंदाही म्हणते की तुला काय वाटलं मी काय मी गुलामी करणार आहे का त्या सुखदासमोर? अगं बघल बघेल आणि थोबडवेल तिला, लाथाळेल. तुला काय वाटलं तिला घरातूनच हाकलवेल मी? तेव्हा आता शलाका तिच्याकडेच पाहायला लागते. तर इकडे आता आनंदीच्या घरातील सर्वजण आरती करून येतच असतात. तितक्यात त्यांना दिसतं की मनोज हातात तर एवढी मोठी बॅग. तेव्हा मालती विचारते की तू आनंदीची एवढी मोठी बॅग घेऊन कुठे निघालायस मनोज? मनोज म्हणतो की आनंदीनेच मला हे कपडे तिकडे पोहोचवायला सांगितले, ती काही दिवस सार्थकच्याच घरी राहणार आहे. तेव्हा मालतीला आनंद होतो. ती म्हणते की अरे वा, सार्थक आणि आनंदी एकत्र राहिले म्हणजे आता त्यांच्या नात्यामध्ये नक्कीच काहीतरी बदल होईल. तेव्हा आता मनोज म्हणतो असं काही होणार नाही आई, तिने मला सांगितले की मी फक्त थोडेच दिवस तिथे राहणार आहे. पण मनोज म्हणतो की असं काही होणार नाही, तिचा निर्णय ठरला आणि तिला तिच्या मनाप्रमाणे जगू द्या, हा तिचा निर्णय आहे, तेव्हा आपण कोण आहोत बोलणारे? आणि अण्णा तुम्ही काय इतकी काळजी करताय हो? आतापर्यंत आनंदीने तुमच्या मनाप्रमाणे जगून पाहिलंय, तिने कुठे सुख भोगलंय, तेव्हा आता तिच्या सुखाचा विचार तिलाच करू द्या. आता शलाका ही वृंदाला म्हणत असते, अगं आई पुढे काय करायचं ठरवलंय तू? ती कल्याणी इकडे येऊन बसली त्याचं काय? तेव्हा वृंदा म्हणते अगं तिला आली आहे ना, मग काय झालं, तिला मोरू तर दे, आपल्याला एखादी संधी तर मिळू दे तिच्या विरोधात जाण्याची, तिला काहीतरी कटकारस्थान तर करू दे. शलाका म्हणते अगं आई, तिला सार्थक आणि सुखदाबद्दल सगळं माहिती आहे, तेव्हा तुला वाटतं ती काही प्लॅन करण्यासाठी इथे आली आहे? तेव्हा शलाका म्हणते पण तिचा निर्णय जर बदलला तर ना, तिला जर असं वाटलं की सार्थकबरोबरच आपलं नातं टिकवायचं आहे तर होऊ शकतं. तेव्हा वृंदा म्हणते की असं काही होणार नाही आहे, ती इथे निर्णय घेऊन आली आहे, तिच्या निर्णयावरती ठाम आहे, ती इथे कल्याणी म्हणूनच राहणार आहे. आपण लगेच काही करायला गेलो ना शलाका, तर ती सुद्धा आपल्याला घरातून बाहेर काढेल. त्यापेक्षा थांब, आपण ना आनंदीला अशी संधी देऊयात ना की ती स्वतःहूनच म्हणेल की मी आनंदी आहे आणि सुखदा हिचं लग्न मोडेल. बस आपण आनंदीला हाताशी धरून हा खेळ खेळूया. तेव्हा आता शलाकाला राग येतो. ती म्हणते तू तर नुसती वाट बघ वाट बघच करत असते, अगं काहीतरी हातपाय हलव, मग होईल काय ते व्हायचे. तितक्यात शलाका ही गणपतीची पूजा करत असतात ना, मागून मनोज बॅग घेऊन येतो आणि आनंदीची बॅग पाहून आता शलाका म्हणते हे काय? शलाका म्हणते काय काम आहे तुमचं, ID दाखवा बरं. मनोज म्हणतो अहो मला ना कल्याणीताईंना ही बॅग द्यायची आहे. तेव्हा शलाका म्हणते तुम्ही असं आतमध्ये नाही जाऊ शकत आणि श्रीमंतांच्या घरात घुसायची हिंमत करायची नाही. तेव्हा आता मनोजही चिडतो, तो म्हणतो देवासमोर उभे आहात ना मग नीट बोला आणि देवाला सुद्धा हेच सांगा की मला शांत राहण्याची बुद्धी दे, मी चिडलो ना मग बघा 6 वर्ष तुम्ही आणि तुमच्या आईने आम्हाला खूप त्रास दिला आहे, पण आता मी सहन करणार नाही. मनोज म्हणतो की हात सोडा, मला बाजूला जाऊ द्या. तरी शलाका म्हणते मी आतमध्ये जाऊ देणार नाही.
तर आदर्श हा पुढील भागामध्ये सुखदाला भेटतो आणि म्हणतो की कल्याणी तुझी कधीपासूनची मैत्रीण आहे गं? तेव्हा सुखदा म्हणते बऱ्याच दिवसांपासून. मग तू तिचा पास्ट आठवण्याचा कधी प्रयत्न नाही केलास का गं? नाही विचारलंस का तिच्या पास्टबद्दल? तेव्हा सुखदा ही आदर्शकडेच बघायला लागते. तर आनंदीही सार्थकला भेटलेली असते गॅलरीमध्ये. तेव्हा सार्थक तिला म्हणतो की आता मी तुझ्यामुळे माझा निर्णय बदलला आहे, काहीतरी कमी पडलं त्यामुळे तू मला सोडलं आहे, पण आता मी नवीन आयुष्याला सुरुवात करतोय. पण तुमचं काय, तुम्ही विशालबरोबर लग्न करणार आहात ना? तेव्हा आता आनंदीही सार्थककडेच पाहायला लागते. प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत राहा मन धागा धागा जोडते नवा. धन्यवाद.